I News.
नमस्कार. सर्वप्रथम मी आज गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीत जे उद्या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत त्या सर्व मतदारांना, उमेदवारांना, त्यानंतर आमचं जे सर्व कामकाज बघणारे मतदान केंद्राध्यक्ष वगैरे यांना शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी म्हणजे मतदानाच्या पूर्वसंध्येला उद्याची मतदान प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे याबाबत आपल्या सगळ्यांना त्याची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी थोडक्यात त्याची माहिती सांगतो. हा जो आपण बघतोय तर हा सोसायटी मतदारसंघाचा मतदान केंद्राचा एक भाग आहे. तर या मतदान केंद्रामध्ये सर्वप्रथम हे मतदान केंद्र क्रमांक एक आहे. या ठिकाणी मतदार आल्यानंतर सर्वप्रथम त्याची या ठिकाणी ओळख घेतली जाईल. ओळख झाल्यानंतर या दोन नंबर टेबलला मतदार रजिस्टरवर त्याची सही घेतली जाईल आणि त्यानंतर सर्वप्रथम या ठिकाणी असलेला आमचा मतदान अधिकारी त्याला सर्वसाधारण गटाची मतपत्रिका देईल. ती मतपत्रिका घेतल्यानंतर तो मतदार या ठिकाणी मतदान कक्षात येऊन मतदानाची प्रक्रिया पूर्ण करेल आणि याचं मतदान झाल्यानंतर या ठिकाणी मतपेटी ठेवली जाईल सर्वसाधारण गटाची, त्या ठिकाणी तो ती मतपत्रिका टाकून देईल. तसंच तो पुढे गेल्यानंतर या ठिकाणी दुसरा आमचा मतदान अधिकारी राहणार आहे. तो मतदान अधिकारी त्याला महिला राखीव या गटाची मतपत्रिका देईल. त्या ठिकाणी ती पत्रिका घेतल्यानंतर तो मतदार या ठिकाणी जाईल आणि महिला राखीव गटात जे मतदान आहे ते पूर्ण करेल आणि त्या ठिकाणी इथं जी मतपेटी ठेवली जाणार आहे तर त्या मतपेटीमध्ये तो ती पत्रिका टाकून देईल. त्याच्यानंतर तिसरा जो गट आहे आपला विमुक्त जाती भटक्या जमाती, त्या ठिकाणी इथला मतदान अधिकारी त्याला ती पत्रिका देईल आणि ती पत्रिका घेऊन तो या ठिकाणी मतदान करेल आणि या ठिकाणी मतपेटीमध्ये ती पत्रिका टाकून देईल. आणि सगळ्यात शेवटचा जो आपला सहकारी संस्थेचा मतदारसंघाचा गट आहे तो आहे इतर मागासवर्गीय. तर त्या म इतर मागासवर्गीय गटाची पत्रिका इथला अधिकारी त्या मतदाराला देईल आणि त्या ठिकाणी ती पत्रिका घेऊन तो इथं मतदान करेल आणि सगळ्यात शेवटी इथं जी पत्रिका मतपेटी ठेवलेली आहे तर त्या ठिकाणी तो मतदानाची जी पत्रिका आहे ती त्या पेटीत टाकेल. साधारणतः या प्रक्रियेला आम्ही नगर पॅटर्न असं नाव दिलेलं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तर एकाच वेळेस मतदाराला सगळ्या गटाच्या पत्रिका दिल्या जात नाही. प्रत्येक वेळेस त्याला त्या त्या गटाची मतपत्रिका देऊन तो मतदान अधिकारी त्या मतदाराला किती मतदान करायचं हे सांगतो. त्यामुळं मतदाराचं जे कन्फ्युजन आहे ते काही राहत नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे मतदान करायचं आहे, एक पेटी न ठेवल्यामुळे आणि वेगवेगळ्या पेट्या ठेवल्यामुळे मतमोजणीच्या वेळेस मतपत्रिका वेगवेगळी करण्याची गरज भासत नाही. त्या त्या गटाच्याच पत्रिका त्या त्या मतपेटीत आढळतात आणि मतदाराला सुटसुटीतप्रमाणे पत्रिका मिळाल्यामुळं बाद मतपत्रिकेचं जे प्रमाण आहे तर ते कमी होतं, असा आमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. यापूर्वी देखील जेव्हा Malegaon market committee, Nampur market committee या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी काम केलं, तर त्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही हीच प्रक्रिया पद्धत अवलंबली होती आणि तिचं सगळ्या उमेदवारांनी, मतदारांनी कौतुक केलं होतं. केवळ विजयीच नाही तर जे पराभूत उमेदवार झाले होते त्यांनी देखील या प्रक्रियेला अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला होता. तर आपल्या एकूण उद्या जे आहेत तर सोसायटी मतदारसंघासाठी आपण दोन केंद्र ठेवलेली आहे, मतदान केंद्र क्रमांक एक आणि मतदान केंद्र क्रमांक दोन. त्यानंतर ग्रामपंचायतीचे जे मतदान आहे तर त्याच्यासाठी आपण मतदान केंद्र क्रमांक तीन आणि मतदान केंद्र क्रमांक चार आणि जो नंतरचा मतदारसंघ आहे व्यापारी आणि आडते तर त्याच्यासाठी मतदान केंद्र क्रमांक पाच आणि सगळ्यात शेवटी हमाल व्यापाऱ्यांसाठी मतदान केंद्र क्रमांक सहा. तर हे जे आपलं वेगवेगळ्या मतदारसंघासाठीच्या मतदान केंद्रामध्ये मतदान होणार आहे तर ते साधारण पहिल्या मतदान केंद्रामध्ये एक ते दोनशे पंच्याहत्तर सोसायटीचं मतदान होईल, दुसऱ्या याच्यामध्ये दोनशे शहात्तर ते पाचशे त्रेपन्न हे मतदान होईल. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचा जो तिसरा मतदान केंद्र क्रमांक आहे तर त्यामध्ये एक ते दोनशे चाळीस पहिल्या याच्यामध्ये आणि दुसऱ्या याच्यामध्ये दोनशे एक्केचाळीस ते चारशे एक्क्याऐंशी. त्याच्यानंतर पाच नंबरचं जे मतदान केंद्र आहे व्यापाऱ्यांचं तर त्याच्यामध्ये सगळंच मतदान होणार आहे, साधारण दोनशे त्र्याहत्तर आपलं त्या ठिकाणी मतदान आहे. आणि शेवटचा मतदारसंघ जो आहे हमाल व्यापारी तर यामध्ये आपलं एकशे पंधरा मतदान होणार आहे. या ठिकाणी मी सर्व मतदारांना, पॅनल प्रमुख जे असतील ते, त्यांचे उमेदवार आणि इतर अपक्ष उमेदवार यांना या ठिकाणी विनंती करेल की आपण मोबाईल जी आहे ती सक्त मनाई केलेली आहे गेटमधून मध्ये येताना, त्यामुळे कुठल्याही मतदाराने मतदाराने मोबाईल जो आहे त्याचा तो तो मध्ये आणण्याचा, चोरून आणण्याचा प्रयत्न करू नये. कारण जर समजा तसं आढळलं आम्हाला तर पोलीस यंत्रणेमार्फत जी काही कायदेशीर कारवाई आहे, कटू कारवाई, त्या कारवाईला मी कटू कारवाई होईल तर ती प निवडणूक प्रशासनाला करायला भाग पाडू नये अशी या ठिकाणी मी सर्वप्रथम विनंती करतो. परंतु विनंती करूनही जर समजा आम्हाला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही तर नाईलाज असतो मग आम्हाला कायदेशीर कारवाई जी आहे ती करणं भाग पडेल. त्यामुळं मी पुन्हा पुन्हा या सर्व घटकांना विनंती करतो की मोबाईल कोणीही गेटच्यामध्ये आणायचा नाही. दुसरी गोष्ट अशी की मतदाराला गेटमधून प्रवेश करण्यापूर्वी आम्ही त्याला मतदार ओळख चिठ्ठी जी बाजार समितीचे कर्मचारी आहेत तर ते बाहेर जे आपलं गेटच्या बाहेर मंडप आहे त्या ठिकाणी आम्ही ती देणार आहोत. तर ती मतदार चिठ्ठी आणि ओळखपत्र म्हणजे थोडक्यात भारत निवडणूक आयोगाने दिलेलं ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा जी आपण यादी प्रसिद्ध केलेली आहे त्यापैकी कुठलंही एक फोटो ओळखपत्र सोबत आणल्याशिवाय त्याला मतदानासाठी परवानगी दिली जाणार नाही किंवा गेटमधूनच मध्ये सोडलं जाणार नाही. आणि ज्यावेळेस त्याला ओळख चिठ्ठीच मिळणार नाही तर साहजिकच त्याला ते ओळखपत्र आणावं लागेल. यापूर्वी देखील ज्या ज्या वेळेस माझा पॅनलचे उमेदवार, पॅनल प्रमुख किंवा अपक्ष उमेदवार यांच्याशी संपर्क झाला किंवा आम्ही जो ग्रुप स्थापन केलेला आहे निवडणुकीच्या अनुषंगाने त्यामध्ये देखील निवडणूक अधिकारी म्हणून मी वेळोवेळी आवाहन केलेलं आहे की फोटो ओळखपत्र असल्याशिवाय मतदान करता येणार नाही. मला असं वाटतं की उमेदवारी अर्ज विक्रीपासून तर चिन्ह वाटपापर्यंतची जी सगळी प्रक्रिया झाली तर त्यामध्ये मला दोन्ही पॅनलचे उमेदवार, अपक्ष उमेदवार, सूचक, अनुमोदक या सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. असंच सहकार्य मला त्यांच्याकडून उद्या आणि उद्याचं मतदान झाल्यानंतर परवाच्या मतमोजणी कामकाजासाठी अपेक्षित आहे आणि ते त्यांच्याकडून मिळेल याची मला देखील पूर्ण खात्री आहे. या प्रक्रियेचा जे थोडक्यात आपण माहिती दिली त्याप्रमाणे उद्या मतदानासाठी यावं आणि मतदान करावं असं मी या ठिकाणी आपल्याला नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
I News.